जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे महायुतीच्या कलंकीत व भ्रष्टमंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा या मागणीकरिता जनाक्रोश आंदोलन करण्यात आले होते. महाराष्ट्र सरकारमधील महायुतीच्या कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अंधारे चौकात महाराष्ट्र जनाक्रोश आंदोलन जिल्हा प्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी भ्रष्टाचारी मंत्र्यांच्या व महायुती शासनाच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. शिवसैनिकांनी राज्य शासनाचा निषेध व्यक्त करीत कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांना हकालपट्टी करण्याऐवजी त्यांची पाठराखण करण्याचे कारण, मजबुरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील जनतेला स्पष्टपणे सांगावी अशी मागणी केली. राज्यातील भाजप, राष्ट्रवादी अजित पवार व शिवसेना शिंदे अशा तीन पक्षांचे महायुती सरकार कार्यरत आहे. या महायुती सरकारने सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्यासह राज्याचा सर्वांगीण विकास करणे अपेक्षित असताना मंत्रिमंडळातील कलंकित व भ्रष्ट मंत्र्यांच्या कारभारामुळे संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याला बदनाम करण्याचे कारस्थान करीत आहेत. मंत्रिमंडळातील तत्कालीन कृषीमंत्री विधानसभेत मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतात. शिवसेना शिंदे सेनेचे आमदार चड्डी बनियनवर येऊन कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना मारहाण करतात, तर समाजकल्याण मंत्री धूम्रपान करत स्वतःच्या बेडरूममध्ये पैशांची बॅग घेऊन बसतात. तसेच भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या अनेक मंत्र्यांवर गैरव्यवहार, भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत. नुकतेच राज्यात हनी ट्रॅपचे प्रकरण गाजत असून यात महायुती शासनातील अनेक मंत्र्यांचे, आमदारांचे नाव येत असून प्रशासनातील अधिकारीही अडकले आहेत. महायुती शासनातील कलंकित व भ्रष्ट मंत्र्यांच्या कारभारामुळे संपूर्ण देशात महाराष्ट्र राज्याची प्रतिमा मलिन होत असून बदनामी होत असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अशा मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करणे आवश्यक व गरजेचे आहे. मात्र दुर्दैवाने मुख्यमंत्री त्यांना अभय देत आहे. यामुळे राज्यातील बारा कोटी जनतेची महायुती शासन फसवणूक करीत आहेत. कलंकित व भ्रष्ट मंत्र्यांना अभय देण्याची अशी कुठली मजबुरी आहे, तेही मुख्यमंत्र्यांनी जनतेला स्पष्ट सांगावे अशी मागणी शिवसेना जो बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे करण्यात आली आहे. यावेळी आंदोलनात सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, जिल्हा प्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हा प्रमुख अर्जुन मराठे, उपजिल्हा प्रमुख कृष्णचंद्रसिंह राणा, तालुका प्रमुख रमेश पाटील, अक्कलकुवा तालुका प्रमुख रमेश वसावे, उपतालुका प्रमुख सुलतानसिंग पाडवी, महानगर प्रमुख पंडित माळी, शहर प्रमुख राजधर माळी, नवापूर उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, नवापूर तालुका प्रमुख कल्पित नाईक, नवापूर शहर प्रमुख अनिल वारुळे, शहाद्याची माजी नगरसेवक विनोद चौधरी, उपतालुका प्रमुख बापू राजपूत, सुनील पवार, निंबा पाटील, जिल्हा सचिव दिनेश भोपे, शहराध्यक्ष दादा कोळी, जिल्हा संघटक सुनील सोनार, वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष घारू कोळी, वाहतूक सेना उपजिल्हाप्रमुख प्रकाश चौधरी, उपमहानगर प्रमुख इम्तियाज पटेल, शहर संघटक भक्तवत्सल सोनार, उपशहर प्रमुख शेरा काजी, महिला तालुका प्रमुख सोनल चव्हाण, शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, जिल्हा समन्वयक आनंदा पाटील, रोहित पाटील, रवींद्र भाबड, देवका पाडवी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
महायुती सरकारमध्ये जे कलंकित मंत्री आणि भ्रष्टाचारी मंत्री आहेत यांची हकालपट्टी व्हावी या निमित्ताने नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही हे धरणे आणि आंदोलन केलेले आहे. राज्य शासनाच्या या कलंकित मंत्र्यांनी ताबडतोब बरखास्त करावे अशी मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाकडून आम्ही करत आहोत. आज महाराष्ट्रामध्ये आपले जर पाहायला गेलं तर आपले नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधिमंडळ चालू असताना शेतकऱ्यांचे विषय मांडण्याऐवजी रमी खेळत एवढे मग्न होतं की त्यांना हे देखील भान झालं की विधिमंडळ चालू आहे आणि आपण रमी खेळत आहोत. अशा कलंकित मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळात बरखास्त करायला पाहिजे होतं, परंतु लाचार मुख्यमंत्र्यांना ते निर्णय घेता येत नाहीये, म्हणून त्या संदर्भात आज नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलेलं आहे. पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या कलंकित मंत्र्यांना ताबडतोब मंत्रिमंडळातून बरखास्त करावी अशा स्वरूपाची मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस आंदोलन ठेवलं आहे आणि त्या त्या आदेशाने हा आंदोलन आज नंदुरबार जिल्ह्यात करण्यात येत आहे.